आज आपल्याला एक मजेशीर खेळ खेळायचा आहे, हो का? हो आई. काय खेळ? हे बघ, मला एक चित्र दे आणि मला सांग की त्या उदाहरण सफरचंद, केळी, सफरचंद, केळी. पुढे काय? सफरचंद. छान. आता दुसरा, मांजर कुत्रा, मांजर कुत्रा. पुढे काय? कुत्रा. अरे वा. आता थोडं कठीण करूया. लाल त्रिकोण, निळा वर्तुळ, लाल त्रिकोण, निळा वर्तुळ. पुढे काय? लाल त्रिकोण. अरे वा, बिलकुल, खूप छान. तू फार हुशार आहेस. माझा खेळ आवडला आई.